हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पाच मार्च, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. वर्षभरात चार नवरात्री येतात आणि त्यातील दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन नवरात्री या प्रत्यक्ष साजऱ्या केल्या जातात. तर त्या म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे दिवस हे खूप खास मानले जातात. सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि आज शनिवार आहे, तर या चैत्र नवरात्रीच्या दिवशी दुर्गाष्टमी आलेली आहे. तर या चैत्र महिन्यातच भगवान ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती सुरू केली होती. चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात भक्त आदिशक्ती माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा आणि उपवास करतात. नवरात्रीची पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवर देवी माता विशेष आशीर्वाद देत असते. जे भक्त नऊ दिवस पूजा करतात आणि उपवास करतात त्यांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. माता देवी त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करते. घरात अन्न धान्य संपत्तीची कमतरताही कधीच राहत नाही. नवरात्रीत येणाऱ्या दुर्गाष्टमीला खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी दुर्गादेवीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण अकरा लवंगाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे कुलदेवीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील, कुटुंबाची प्रगती कधीच थांबणार नाही, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशा अकरा लवंगांचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आई भगवती सोबतच आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजाही केली जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर असणं हे खूप गरजेचं असतं आणि म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरली जाते. पण दुर्गाष्टमीच्या दिवशी ही ओटी भरली तर ती अतिशय शुभ मानली जाते आणि त्यामुळे तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही आज दुर्गाष्टमीला आवर्जून भरा. शक्य असेल तर तुम्ही जिथे तुमच्या कुलदेवीचं स्थान आहे तर तिथे जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता.
किंवा घरच्या घरी जर तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरी सुद्धा तुम्ही ही ओटी तिथे भरली तरीही चालेल. ओटी भरून झाल्यानंतर तुमच्या घरी तुम्हाला एखाद्या सुवासिनीला बोलवायचं आहे, तिचा मानपान करून हळदी कुंकू लावून तिची ओटी जी आहे तर ती तुम्हाला द्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. नवरात्रीमध्ये येणारी दुर्गाष्टमी ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती निवास करत असते आणि जेव्हा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय करतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. लवंगा या अतिशय पवित्र आणि शुभ मानल्या जातात. लवंगामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा ही दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच लवंगा देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात, त्यामुळे त्यांची कृपा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते. तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय हा आहे आणि तो चांगला चालत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद क्लेश भांडणं होत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही तुमच्या शुभकार्य हे घडून येत नसेल, कोणत्याही शुभ कार्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील तर आज दुर्गाष्टमीला हा उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्की करा. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे जाणवतील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा लवंगा लागणार आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका. अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायची आहे. लवंग घेतल्यानंतर एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. अर्पण करताना जो देठ असतो तर तो आपल्याकडे असेल आणि फूल जे असेल तर ते पुढच्या साईडला म्हणजेच देवीकडे असेल, अशा पद्धतीने कुलदेवीच्या चरणी हा लवंग तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा लवंग घ्यायचा आहे, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि हा दुसरा लवंग सुद्धा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्ही या लवंग अर्पण करायच्या आहेत आणि जर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर मग तुम्ही या दुर्गा देवीच्या फोटो समोर सुद्धा या लवंग अर्पण करू शकता. आता तोही फोटो किंवा मूर्ती जर तुमच्या घरामध्ये नसेल तर माता लक्ष्मीच्या चरणी या लवंगा अर्पण करायच्या आहेत. असं तुम्हाला अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकमचा पठण करून या अकरा लवंगा आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर या लवंगा दिवसभर तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये अकरा लवंगा बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचा उद्योग व्यवसाय असेल तिथे तुमची तिज तिथे तिजोरी असेल तर तिथे तुम्हाला या अकरा लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घराची आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असेल आणि त्यासाठी प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर आज दुर्गाष्टमीच्या दिवशी दोन लवंगा हातात घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरासमोर आसन टाकून आसनावरती बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. म्हणजे हा नवार्ण मंत्र आहे तर याचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर या दोन लवंगा आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत किंवा दुर्गा देवीच्या चरणी किंवा माता लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे नक्कीच तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. तसेच तुमच्यावरती जर एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल आणि कर्ज तुम्हाला परतफेड करायचं असेल तर तुम्ही आज नवरात्रीच्या दिवशी किंवा उद्या नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच उद्या रविवारी या दिवशी नवरात्रीची समाप्ती होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी आपण जो दिवा आपल्या देवघरामध्ये लावतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला नऊ लवंगा टाकायच्या आहेत. हा दिवा सकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर एवढं तेल किंवा तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा विझल्यानंतर त्यातल्या नऊ लवंगा आणि त्यासोबत पाच कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला देवघरासमोर जाळायच्या आहेत. त्याचा संपूर्ण धूर आपल्या घरभर पसरवायचा आहे किंवा फिरवायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, तुमच्या घरामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती दोन लवंगा आणि दोन कापूर ज्या आहेत तर त्या आवर्जून जाळायचा आहे. त्यामुळे घरातील पितृ पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, नकारात्मकता ही दूर होते. तर अशा पद्धतीने लवंगाचे अतिशय प्रभावी उपाय आपल्याला आज आणि उद्या करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.